नमस्कार, आज आपण पुणे शहरातील कॅन्टोन्मेंट भागात आलेलो आहोत आणि या ठिकाणी पुणे लोकसभा निवडणुकीत चर्चेचे असलेले एमआयएम पक्षाचे उमेदवार अनिस सुंडके आपल्या बरोबर आहेत. जाणून घेऊया निवडणुकीसंदर्भात त्यांचं काय मत आहे आणि कशा प्रकारे त्यांची आता पुढची अ, रणनीती असणार आहे. नमस्कार, आज आपण अ, आम्ही तुमच्याकडे आलोय. नक्की आता पुढची आपली रणनीती काय असणार आहे?
पुढची रणनीती पुण्याचा डेव्हलपमेंट.
हा.
पुण्याची हालत आहे आपलं बघा इकडं तर कचरकुंडी, रोड, रस्ते, ट्रॅफिक, शिक्षणाचा प्रश्न, हे सगळे असे मोठे मोठे प्रश्न. I T park इकडून पळून चालले चेन्नईला, मद्रासला, नाही का? हे सगळ्यांना डेव्हलप करायचे मला, म्हणून मी हे पक्षातर्फे उभं राहिलेलो आहे.
आपण काल एक अ, भाष्य केलं होतं, त्यामध्ये टिपू सुलतान यांचं अ, भव्य स्मारक आपण उप- अ, अ, चालू करणार आहात. यावरती आपलं काय ब- म्हणणं आहे?
नाही, हजरत टिपू सुलतान हे स्वतंत्र सैनिक होते पहिले आणि ते लढता लढता शहीद झाले. त्या नावावर मी काल पुण्यतिथी होती त्यांची, तर मी डिक्लेअर केलं का मी पुढं भावी दिव्य स्मारक टिपू सुलतानचा पुणे शहरात बांधल.
आपल्याला पुण्यात अ, किती अ, मताधिक्य मिळण्याची शक्यता आहे? किती लाखांचं मताधिक्य तुम्हाला मिळेल?
मी निवडून येणार शंभर टक्के. माझे बंधू दलित, मुस्लिम, अ, अल- अल्पसंख्याक, ओबीसी, धनगर समाज, मराठी समाज हे सगळे माझे बरोबर आहे. मी शंभर टक्के निवडून येणार आहे. हे लोकांना कंटाळले, भाजप आणि काँग्रेसला कंटाळलेले, खोटे बोल, हे यांचे खोटे आश्वासन, खोटे भाषण.